लघुशंकेसाठी रस्त्याच्या बाजूने पार्किंग केलेल्या ट्रॅव्हल्सला मागून येणाऱ्या ट्रॅव्हल्सने भरधाव वेगाने धडक दिल्याने विचित्र अपघात घडला. हा अपघात कारंजा शेलूबाजार मार्गावर असलेल्या तराळा फाट्याजवळ घडलाय. या अपघातात दोन्ही ट्रॅव्हल्स मधील पाच जण गंभीर तर पंधरा प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच अँब्युलन्स तात्काळ दाखल होऊन जखमींना रुग्णालयात उपचाराला दाखल करण्यात आले.
एकवीस जूनच्या पहाटे कारंजा ते शेलूबाजार मार्गावर दोन ट्रॅव्हल्समध्ये विचित्र अपघात घडला असून दोन्ही ट्रॅव्हल्समधील पाच प्रवासी गंभीर जखमी तर पंधरा प्रवासी किरकोळ जखमी झाले आहे. घडलेला अपघात हा प्रवाशांच्या लघुसंख्येसाठी ट्रॅव्हल्स चालकाने रोडच्या साईडला ट्रॅव्हल्स उभी केली. या दरम्यान मागून येणाऱ्या दुसऱ्या ट्रॅव्हल्सने तिला जोरदार वेगाने धडक दिल्याने हा भीषण अपघात घडला. अपघाताची माहिती मिळताच लोकेशन एकशे आठ कारंजा पायलट किशोर खोडके व डॉक्टर अजय कुमार मिश्रा हे तत्काळ घटनास्थळी पोहोचून जखमी रुग्णांना कारंजा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. यावेळी एकशे आठ लोकेशन शेलू बाजार, एकशे आठ लोकेशन मंगरुळपीर घटनास्थळी दाखल झाले.